पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर 17 जिल्ह्यातील 24 लाख शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा इथं मिळणार आहेत. तर 6 जिल्ह्यामध्ये संपूर्ण तोडगा, तर यामध्ये 16 जिल्ह्यांमध्ये काही प्रमाणात मतभेद झालेला आहे. त्याचप्रमाणे आता जे की कोणते यामध्ये जिल्हे वगळलेले आहेत, त्याचप्रमाणे कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की यामध्ये 17 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे, तर त्यामध्ये 24 लाख शेतकऱ्यांना जे की अग्रिम पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये इथे डीबीटीच्या माध्यमातून जो काही राहिलेला पीक विमा आहे ते त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर भरपूर जिल्ह्यातील व भरपूर शेतकऱ्यांना अधिक पीक विम्याची रक्कम जमा जर झालेली नसेल तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर सर्वात पहिले आपण जे आहे इथून चेक करून घेऊया. तर इथं आपल्याला जो काही जिल्हा सांगण्यात आलेला आहे, तर यामध्ये पेरणी न झालेल्या शेतकऱ्यांनी या जी काही सुटला आलेला आहे, तर त्यामध्ये पुणा आणि सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पेरणीच होऊ शकली नाही, त्यामुळे विमा भरपाई मिळणार आहे. पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील बाजरी पिकासाठी आणि शिरूर तालुक्यातील मूग पिकासाठी भरपाई मिळणार आहे, जे की तुम्हाला या जिल्ह्यांमध्ये सांगितलेले आहे. या दोन्ही तालुक्यांमधील 13,200 शेतकऱ्यांना 18 कोटी 54 लाख रुपयाची भरपाई इथं मिळणार आहे. तर भरपाई जे की सांगली जिल्ह्यातील 13,144 शेतकऱ्यांना जे की 7 कोटी 17 लाख रुपये भरपाईचा मार्ग मोकळा झालेला आहे, जे की भरपाईची रक्कम त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर आता राज्यातील 17 जिल्ह्यातील 24,47,000 शेतकऱ्यांना अग्रिम भरपाई देण्याचा जो काही पीक विमा कंपनी तयार झालेल्या आहेत, यामध्ये 1326 कोटी रुपये भरपाई मिळणार आहे. तर पुण्यामध्ये सांगली जिल्ह्यातील पेरणी होऊ शकल्या नसल्यामुळे इथं 26,300 शेतकऱ्यांना जवळपास 26 कोटीची भरपाई इथं जो काही मार्ग आहे इथं मोकळा झालेला आहे. तर लवकरच सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम इथे डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. प्रक्रिया सुरू झालेली आहे. आतापर्यंत 17 जिल्ह्यांमध्ये तोडगा निघालेला आहे. तर जे काही उर्वरित राहिलेले जिल्हे आहे, तर अशा जिल्ह्यातसुद्धा भरपाईची रक्कम लवकरच त्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. तर यामध्ये जे काही जिल्ह्यांचा यामध्ये कोल्हापूर, परभणी, सांगली, बुलढाणा, जालना आणि नागपूर या 6 जिल्ह्यांमध्ये अग्रिम भरपाईबाबत संपूर्ण तोडगा निघाला. म्हणजेच अग्रिम पीक विम्याबद्दल जे काही तुम्हाला जर खरीप व रब्बी व अग्रिम पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जर जमा जर झालेली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. काही प्रमाणात तोडगा निघालेले जिल्हे छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर नगर, अकोला, धाराशिव, अमरावती, नाशिक, जळगाव, सोलापूर, सातारा आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये तोडगा निघालेला आहे. जर तुम्ही या जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल तर तुम्हा सर्वांसाठी गुड न्यूज आहे. तर पीक विमा जे की सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहेत. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व तुम्हाला pik vima जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.